नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आपण माझ्या मते काल सरासरी सुरू केलं होतं. काल सरासरीचा पहिला भाग होता, आज आपण सरासरीचा दुसरा भाग शिकणार आहोत. तेवढ्या सोप्या पद्धतीने अगदी कमीत कमी वेळात आपल्याला कशा प्रकारे सोडवता येईल ते पाहूया आपण. ठीक आहे, बघा काय म्हणते, पहिल्या 5 संख्यांची सरासरी 40 आहे, त्यापैकी पहिल्या 4 संख्यांची सरासरी 35 आहे, तर काय म्हणते पाचवी संख्या कोणती? 5 5 25, 25 आणि 35 किती? 60. 60 हे पर्याय क्रमांक 4चं उत्तर. बघा ना, मी कसं केलं माहिती आहे का, ती शेवटची सरासरी घेऊया. आलं लक्षात? अधिक एकूण किती आहे 5 आणि सरासरीचा फरक 40 वजा किती 35. मग काय होईल, 35 अधिक 5 गुणिला किती 5 होईल ना. 40 मधून 35 गेले 5 राहिले, या 5ला 5 बरोबर 35 अधिक किती 5 5 25, 25 आणि 5 30 आणि 30 60. पर्याय क्रमांक 4 तो उत्तर 60 बरोबर आहे. मग इथल्या इथेच मी काय केलं माहिती आहे का, हे घेतलेत मी 35 शेवटची सरासरी म्हणून, हो ना, आणि एकूण संख्या किती आहेत मी म्हणालो 5, या दोघांची वजाबाकी 40 वजा 35 किती 5, मग 25 अधिक 35 किती आलेत आपले, म्हणजे 5. पाचवी संख्या कोणती असंच म्हणते ना ते, तर पाचवी संख्या कोणती असेल 60 असेल. ओके नाही, 5 संख्या दिलेल्या आहेत, त्या 5 संख्येची सरासरी 40 आहे. बरं, आता बघा, आता आपण काय शिकत आलोत माहितीये का, 5 संख्येची सरासरी किती आहे 40, 5 गुणिला 40 बरोबर किती 5 चौक 20 200. इथे लिहूया संख्या आणि इथे किती सरासरी, पूर्ण टपका आपण व्यवस्थित लिहूया. बघा, संख्या गुणिला सरासरी, आणि लक्षात पाहूया आपण ते 60 उत्तर बरोबर आहे का ते. संख्या पहिल्या संख्या किती आहेत 5 गुणिला 40 बरोबर किती आलं तर आपलं 5 चौक 20 200, दोघांचा गुणाकार. आता संख्या किती आहेत आपल्या 4, 4 संख्येची सरासरी किती आहे 35. मग काय होईल 4 5 20 0 हात चालले 2 आणि 4 3 12 2 14, या दोघांची वजाबाकी करूया.
हो की नाही? म्हणजे आपल्याला पाचवी संख्या मिळेल. पाचवी संख्या काढायची आहे. अशा प्रकारे देखील करता येते तुम्हाला जर लवकर गुणाकार आला तर. मी तुम्हाला ही shortcut सांगितली. मी काय केली, शेवटची सरासरी घेतली 35 अधिक एकूण संख्या किती आहे 5, हो ना, आणि सरासरी मधला फरक घेतला 40 वजा 35. सरासरी 40 आणि 35 आहे. मग 35 अधिक 5 गुणिला 5 बरोबर 35 अधिक 25 बरोबर किती 8. अशा प्रकारे आपल्याला shortcut करता येईल. गौतम हाय, गुड आफ्टरनून. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे आपण ही shortcut पद्धत अवलंबायची. ही देखील आहे, कन्फर्म करण्यासाठी आपल्याला पडताळा पाहण्यासाठी करावी लागते. ही देखील करून पहा आणि त्याच्यानंतर ही shortcut पद्धत अगदी कमीत कमी वेळात आपल्याला करता येईल त्या पद्धतीने सरासरीचे हे गणित, हो ना. बरं, चला, 6 विषयाची प्रत्येकी 100 गुणांची परीक्षा झाली. रमेशची 6 विषयाची प्रत्येकी 100 गुणांची परीक्षा झाली. त्या त्या पहिल्या 5 विषयात सरासरी गुण 65 मिळाले. ठीक आहे, किती मिळाले? 65 गुण मिळाले, हो ना. मग आता काय होईल, त्याच्या सर्व विषयाची सरासरी किती आहे? 68, हो ना. मग 5 कंसात काय होईल, या दोघांची वजाबाकी किती? 3, 5 त्रिक 15, 68 अधिक 15 बरोबर किती होईल? 83. पर्याय क्रमांक 2चं उत्तर, पर्याय क्रमांक 2चं उत्तर. आता बघा, आपण पाहूया पडताळ करून. इथे 5 किंवा मग इथे 6 घेतले तर इथे 65 घ्यावे लागतील. बघा, 5 विषयात सरासरी गुण 65 आहे, म्हणजे 5 गुणिला 65 बरोबर 5 5 25 5 हातचे किती आले? 2, 5 सक 30 आणि 2 32, हो ना. आलं लक्षात तुमच्या? किती आलं? आणि आता किती म्हणते, त्याच्या सर्व विषयाची सरासरी गुण 68 आहेत. सर्व विषय किती आहेत? 6 गुणिला 68 बरोबर साइन 8 48, 8 8 4 4, साइन चौक 24 आणि 4, 6 6 36 आणि 4 40. आलं लक्षात तुमच्या? मग किती आलं? 408 आणि हे किती झालं? 5 5 25 पाहिजे होते ना इथे. या ठिकाणी किती पाहिजे होते आपल्याला? 5 5 25 5 हातचे आले 2, 5 सक 30 आणि 2 32. आणि यांची आपल्याला काय करावे लागेल? वजाबाकी करावी लागेल. मग किती येईल? 8तून 5 गेले 3 आणि या 10तून 2 गेले 8, 1 0, 83. पर्याय क्रमांक 2चं उत्तर. अशा प्रकारे देखील आपल्याला हे करता येतं. अगदी shortcut पद्धतीने कमीत कमी वेळात हे आपण करण्याचा प्रयत्न केला आहे, हो ना. खूप सोपा आहे, फक्त थोडंसं गुणाकार एक तर फास्ट करा प्रणव महाजन हॅलो सर, 83 आलंय, ठीक आहे, आलं ना लक्षात तुमच्या. अशा प्रकारे या पद्धतीने देखील अगदी कमीत कमी वेळात करता येते, पण याच्यामुळे थोडीशी प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला ते करायला अगदी सोपं जाईल, कधी काय घ्यायचं ते हे लक्षात येईल. ठीक आहे. एका वर्गातील 36 मुलांचे सरासरी वजन 40 किलोग्रॅम आहे, हो ना, आणि 24 मुलीचे सरासरी वजन 35 किलोग्रॅम आहे, तर पूर्ण वर्गाचं किती काढायचं आहे आपल्याला? बघा अशा वेळेस काय म्हणलं मी, बघा एक मिनिट सांगतो तुम्हाला. 35 अधिक काय होईल, या दोघांचा गुणाकार काय होईल, 5 3 5 30 आणि 180, आणि याची वजाबाकी किती होईल, 6तून 4 गेले 2 राहिले आणि इथे किती 1, हो ना, इथे किती 1 येईल ना, नाही यार 36 अधिक 24 पाहिजे होता या ठिकाणी. या ठिकाणी काय करावे लागेल आपल्याला, या दोघांची छेदाला बेरीज करावी. 36 आणि 4 40 म्हणजे 60, हा किती झाला सायंत्रिक 18 बरोबर किती 38. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर आलं लक्षात तुमच्या, पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. एका वर्गात 36 मुलांचे सरासरी वजन, हो की नाही. आता काय करावं लागेल आपल्याला, बघा ही पूर्ण वर्गांची सरासरी झाली आपली, हो ना, अशा प्रकारे काढली मी. आता काय करावं लागेल आपल्याला, 36 गुणिला 40 करूया ना. 36 गुणिला 40 बरोबर 0, 4 सक 24 4 हात चाले 2, 4 3 12 2 14. ही 36 मुलांचे सरासरी वजन झालं, हो की नाही. आता आपल्याला काय करायचंय, 24 मुलांचे सरासरी वजन किती आहे 35. 35 चौक 35 दोन्ही 70 म्हणजे 140 0 हात चाले 4 आणि 35 दोन्ही 70 14 84, हो ना, 70 आणि 14 किती 84. या दोघांची आपल्याला काय करावी लागेल बेरीज, कारण एकूण वर्ग आहे ना, एकूण वर्ग म्हणल्यावर आपल्याला बेरीजच करावी लागेल. 8 14 8 22. आता एकूण विद्यार्थी किती आहेत मग, 6 4 10, याला 2280, 2280 भागीला 36 आणि 4 40 50 60, 0 0 कॅन्सल, सायंत्रिक 18, 18 4 22, 6 6 48 बरोबर किती 38. अशा प्रकारे देखील आपल्याला करता येतं. पूर्ण वर्गाची सरासरी काढली म्हणून यांची बेरीज केली आणि एकूण विद्यार्थी काढले 36 अधिक 24 किती 60. बघा आता आपल्याला या पद्धतीने shortcut पद्धतीने करायचं असेल तर काय करायचं माहिती आहे का, मी या शेवटची सरासरी घेतली किती 35, हो ना, अधिक काय म्हणते 36 मुलांचे सरासरी वजन 5, हा फरक घेतला मी, सरासरी मधला फरक किती 5 गुणीला ही 36 काय आहे, 36 सुरुवातीचे मुलं हो ना, भागीला या मुलांची आणि मुलींची बेरीज एकूण किती आहेत विद्यार्थी 24 अधिक 36 बरोबर किती असं केलं आपण. आणि मग 35 अधिक या दोघांचा गुणाकार आला 180 भागीला 60, 0 0 कटले, सायंत्रिक 18 बरोबर 35 अधिक 3 बरोबर किती 38. पर्याय क्रमांक 1 उत्तर 38 किलोग्रॅम. पूर्ण वर्गाचं सरासरी वजन किती आहे 38 किलोग्रॅम एवढं असेल. लक्षात तुमच्या. अशा प्रकारे आपल्याला हे गणित करता येतं. फक्त इथं काय घ्यायचं ते लक्षात आलं पाहिजे. मी काय घेतलं सुरुवातीला एकदा सांगू, 35 किलोग्रॅम म्हणजे शेवटची सरासरी, अधिक हा 5 कुठून आला तर या दोघांच्या सरासरी वजनामधला फरक गुणिला 36, पहिल्यांदा जे मुलं आहेत ते आणि नंतर किती एकूण मुलं किती आहेत, म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत, म्हणजे मुलं आणि मुलींची बेरीज केली मी 60 आली आणि आकडेमोड केली. यापेक्षा अधिक काहीही नव्हतं या गणितामध्ये. हो ना, अगदी कमीत कमी वेळात आपल्याला अशा प्रकारचे गणित करता येतात. त्यानंतरच बघूया, 9 संख्यांची सरासरी 24 असून करूया असं बघा, 9 संख्यांची सरासरी 24 आहे, मग 24 अधिक 4, 4 संख्यांची सरासरी किती आहे 14, म्हणजे 24 वजा 14 हो ना, अधिक 4 कंसात 4 संख्यांची सरासरी पहिले 30 घेतली, मग 30 मधून 24, 24 वजा 30 करा किंवा 30 वजा 24 करा, अशा प्रकारे आपल्याला मांडणी करता येतं. हो ना. मी काय केलं सुरुवातीला 24 घेतली, 9 संख्यांची सरासरी, सर्वात मोठ्या संख्या 9 आहेत, 9 संख्यांची सरासरी घेतली 24 अधिक कंसामध्ये काय केलं मी 4, पहिल्यांदा 4 संख्येची दिली, शेवटून 4 संख्येची दिली, म्हणजे 4 म्हणजे या दोघांची वजाबाकी 24 वजा 17 अधिक पुन्हा 4 संख्या दिल्या म्हणजे 4 आणि पहिली आणि शेवटची याची काय केली वजाबाकी, बरोबर 24 कंसात 4 गुणिला किती 7 होईल ना, 24 मधून 17 गेले 7 अधिक 4 गुणिला किती वजा 6 होईल असं, बरोबर 24 कंसात अधिक पाहिजे होता बरं का या ठिकाणी, अधिक इथे देखील अधिक 28 वजा किती 24 बरोबर 24 अधिक 28 मधून 4 गेले, 28 मधून 24 गेले 4 बरोबर किती 28. पर्याय क्रमांक 2 चं उत्तर. पाचवी संख्या कोणती असायला पाहिजे आपली मग 28. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे गणित होतं. म्हणून मग त्याही पेक्षा सोपं सांगू मी, 9 संख्यांची सरासरी आपल्याला काय शोधायचंय, पाचवी संख्या कोणती, 9 संख्यांची सरासरी 9 गुणिला 24 वजा 4 गुणिला किती 17 अधिक 4 गुणिला किती 30, असं देखील केलं तरी चालतं. बघा मग आता 9 चौक 36 6 4 3, 9 2 18 3 21 वजा 17 चौक 68 वजा 4 त्रिक 12, अधिक पाहिजे होता. मग 216 वजा किती 188 होईल ना, 8 आणि 8 16, 9 आणि 2 11, 28 असं होईल. असं देखील आपल्याला करता येतं. याही पेक्षा अधिक सांगू, बघा काय करायचं, पहिल्यांदा 9 गुणिला 24 बरोबर किती, 9 चौक 36 6 4 3 आणि 216. आता 4 संख्यांची सरासरी किती आहे, पहिल्या 4 संख्यांची 68, दुसऱ्या 4 संख्यांची किती आहे 30 म्हणजे 120. या दोघांची बेरीज करूया ना, 1 8 8 आणि याच्यातून वजा करूया, 1 8 1 पाहिजे होतं. 216 मायनस किती 188 वजा 8 राहिलेत हो ना, इथं 9 झाला, 10 11 म्हणजे 28 आले. पर्याय क्रमांक 2 उत्तर, अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2. आलं लक्षात तुमच्या, समजलं? अगदी या तिन्ही पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितलं. कमीत कमी वेळात आपल्याला प्रॅक्टिस केल्यानंतरच येईल. पटकन तुम्ही कमीत कमी वेळाचे उदाहरणं थोडंसं टाळा, अगोदर प्रॅक्टिस करा. खूप प्रॅक्टिस केल्यामुळेच लक्षात येईल. कोण कोण आहे, प्रणव महाजन, सुमेध कांबळे, अनिशा, गौतम पाईकराव, ठीक आहे, राजरत्न भगत, जयश्री, मनोज कांबळे, गुड आफ्टरनून सर्वांना. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे उदाहरण होतं 28. खूप सोपं, अगदी सोपं आणि कमीत कमी वेळातलं हे उदाहरण. थोडीशी प्रॅक्टिस केली ना तुम्हाला कमीत कमी वेळात याही पद्धतीनं जमून जातं, कधी काय घ्यायचं ते, किंवा याही पद्धतीने जमून जातं. आलं लक्षात? त्यानंतरच पाहूया. हा प्रकार तिसरा आहे. एका वर्गातील 36 मुलांचे सरासरी वय 14 वर्ष आहे. ठीक आहे. हा, शिक्षकासह म्हणजे त्या वर्गातील मुलांचे सरासरी वय 15 वर्ष होते, तर शिक्षकाचं वय किती? बघा मी काय म्हणालो, 36 आणि 4 40 50 51, 51 वर्ष is the correct answer. काय केलं मी बघा, शिक्षक आला त्याच्यामुळे एक जण वाढला ना, शिक्षक आल्यामुळे 36 आणि 1 37 मुलं झाली. वर्गातील एकूण संख्या शिक्षकासह 37 झाली. ठीक आहे. आता बघा सरासरी कितीने वाढली, एक न वाढली ना. अशा वेळेस काय करा माहिती आहे का, हा 36 अधिक हा 14 अधिक शिक्षकासाठी 1 घ्या. 10 4 10 1 11 1 हातचाला 1 3 1 4 1 5. काय अवघड होतं? अगदी कमीत कमी वेळात हे उदाहरण आपण सोडवलं. अगदी कमीत कमी वेळात हे उदाहरण आपण सोडवलं. बघा कसं ते, बघा 36 मुलांचे सरासरी वय 14 आहे, म्हणजे 36 गुणिला 14 बरोबर किती? 14 सखी 84. हो ना, 14 सखी किती होईल ती? 84 4 हातच्या 8, 14 त्रिक 42 आणि 8 किती? 50. आता म्हणते शिक्षक वर्गात आला म्हणजे एकूण किती संख्या झाली वर्गातली? 37 आणि सरासरी वय 1 न वाढलं म्हणजे 15 झालं. 15 साती 5 दोनशे 5 सातशे 10, 15 त्रिक 45 आणि 10, 45 आणि 10 55. हो ना, मग काय होईल? 1 आणि 5 5 यांची वजाबाकी केली आपण. काय केलं? वजा. आलं लक्षात? 51 वर्ष. पण ही अगदी सोप्या सोपी पद्धती आहे. कधी वर्गातील विद्यार्थ्यांचे सरासरी वय दिलंय, हो ना, वय दिलं आणि त्यामध्ये शिक्षक आला तर सरासरी 1 न वाढली असेल तर या सर्वांची बेरीज. हा नंतरची सरासरी नाही घ्यायची, अगोदरची विद्यार्थ्यांची सरासरी, हो ना, शिक्षक आला म्हणून 1 मिळवा आणि मुलं किती आहेत ते घ्या. या ठिकाणी मी काय केले, इथे मुलं घेतलेत, हो की नाही, अधिक मुलांची सरासरी घेतली, पण अधिक काय केलं, शिक्षकासाठी 1 घेतला. मुलं किती आहेत सुरुवातीला? 36. 36 मुलांची सरासरी किती आहे? 14 अधिक 1 बरोबर किती? 51. असं होतं. अगदी कमीत कमी वेळात हे आपण उदाहरण अशा प्रकारे केलं. ठीक. त्यानंतर बघा 30 आणि 1 1, 30 आणि 1 32 होईल का? एका वर्गातील 30 आणि 15 45 आणि 1 46. एका वर्गातील 30 मुलांचे सरासरी वय 15 वर्ष आहे, तर वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1 ने वाढते, म्हणजे यांची बेरीज 30 आणि 15 45 आणि 1 46. पर्याय क्रमांक 3 चं उत्तर. बघा अगोदरच्या उदाहरण इथं काय स्पष्ट दिलं, सरासरी 1 ने वाढते आणि अगोदरच्या याच्यामध्ये काय होतं, सरासरी दिली 15 म्हणजे कितीने वाढली, 1 ने वाढली. अशा प्रकारचं देखील उदाहरण असू शकतं. शिक्षक आल्यामुळं सरासरी 1 ने वाढली, 14ची 15 झाली. या ठिकाणी काय होईल, शिक्षक आल्यानंतर 15ची सरासरी काय होईल, 16 होईल. मग मी काय केलं, मुलं किती आहेत 30, 30 मुलांची सरासरी वय किती आहे 15 आणि नंतर शिक्षक 1 ने वाढला म्हणजे 1.
आलं का लक्षात? बघा आता 30 मुलांचे सरासरी वय किती आहे? 15 म्हणजे 15 त्रिक 45, 450, हो की नाही? एक वाढला म्हणजे विद्यार्थी वर्गातील संख्या किती झाली? 31. शिक्षकामुळे वर्गातील संख्या 31 झाली. 30 मुलं आणि एक शिक्षक किती होईल? 16. एक न सरासरी देखील वाढली नो, मग काय होईल? 16 एक 16, 6 हाताला 1, 16 चौथी 48 आणि 1 49, म्हणजे किती? 46. पहा पर्याय क्रमांक 3. अशाही प्रकारे तुम्हाला हे अशाही प्रकारे करता येतं आणि ही अगदी shortcut पद्धत आहे. पण कधी माहित आहे का, त्या वर्गातील मुलांची सरासरी वय दिलं, हो की नाही, नंतर शिक्षक आला आणि सरासरी एक न वाढली तर अशा प्रकारे बेरीज करायची. त्यानंतर बघा, वर्गातील 19 मुलांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 21 वर्ष होते, तर शिक्षकांचे वय किती? 40 वर्ष. पर्याय क्रमांक 1. बघा ना, हा किती आहे? 19 मुलांचे सरासरी वय किती आहे? 20 वर्ष. वर्गात शिक्षक आला, मग 19 आणि 1 20 आणि 20 किती? 40 वर्ष. का अवघड होतं, हो की नाही? इथे देखील सरासरी 1 ने वाढते म्हणण्यापेक्षा 20 चे 21 लिहिली ना कन्फ्युज करण्यासाठी. सरासरी 21 झाली 20 वरनं म्हणजे 1 नच वाढली. बघा मग बघा, 19 मुलांची सरासरी वय किती आहे? 20 म्हणजे 19 दोन्ही 38. आता काय म्हणते, वर्गात शिक्षकाला म्हणजे वर्गातील एकूण संख्या 20 झाली, हो ना, आणि सरासरी किती होते? 21 होते. 1 न वाढते म्हणजे 0 2 4 म्हणजे किती झाला? 0 8 आणि 4 12, 40 वर्ष. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर अगदी अचूक उत्तर. लक्षात तुमच्या? ठीक आहे. माझ्या मते हे सर्व गणित तुम्हाला समजले असतील. अगदी shortcut पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला मी. खूप प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला कमीत कमी वेळात हे सर्व जमतील आणि परीक्षेत कमीत कमी वेळ लागतील. निश्चित तुम्हाला हे समजलं असेल अशी अपेक्षा ठेवतो. राजरत्न भगत, सुशीला, अनिशा सर्वांना गुड आफ्टरनून. मला वाटतं आपल्या सर्वांना हे सर्व समजलं असेल, हो की नाही? हे दोन्ही प्रकार सर्व समजले असतील. खूप काळजीपूर्वक मी shortcut पद्धतीने समजावून सांगितले मी आणि अशा पद्धतीने सविस्तर समजावून सांगितले. निश्चितच या सरासरी आणि अगोदरच्याही प्रत्येक प्रकरणाचे तुमचे मार्क गेले नसले पाहिजे, तेही कमीत कमी वेळात तुम्हाला जमले असले पाहिजे अशी प्रॅक्टिस करा म्हणजे तुमचा वेळ वाचेल. धन्यवाद. भेटूया या उद्याच्या तासिकेत यानंतरचा प्रकार घेऊन. Till then, good bye.